kopargaonमध्ये पुन्हा एकदा तणाव. माता रमाबाई ambedkar यांचा फलक फाडला आणि संपूर्ण शहरात संतापाचा आगडोंब उसळलाय. रस्त्यावर भीमसैनिक उतरले, शहर बंद झालं, वाहतूक ठप्प झाली आणि पोलीस बंदोबस्त वाढवावा लागला. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, चला समजून घेऊया. शनिवारी पहाटेच्या सुमारास kopargaon शहरात माता रमाबाई ambedkar यांच्या जयंतीसाठी लावलेला फलक अज्ञात समाजकंटकांनी फाडला. हा प्रकार समजताच शहरात तणावाचं वातावरण पसरलं आणि काही क्षणातच भीमसैनिक रस्त्यावर उतरले. रिक्षा बंद, एसटी बंद, बस स्थानकावर प्रवाशांची मोठी गैरसोय. विद्यार्थी, नोकरदार आणि सामान्य प्रवासी यांचा दिवस अक्षरशः खोळंबलाय. कोण कुठेही जाऊ शकत नाही. रस्त्यावर आंदोलक उतरले आणि त्यांनी थेट रास्ता रोको आंदोलन केलं. अहिल्यानगर मनमाड महामार्गावर मोठ्या प्रमाणावर भीमसैनिक आणि स्थानिक कार्यकर्ते एकत्र आले आणि घोषणा देत ठिय्या केला.
सर्व आहे. पोलीस प्रशासन त्याच्यावर योग्य ती कारवाई करणार.
परिस्थिती हाताळण्यासाठी kopargaon पोलिसांनी तातडीनं मोठा बंदोबस्त तैनात केला. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि प्रशासनानं दोषींना लवकरात लवकर अटक करण्याची ग्वाही दिली. या घटनेनं एवढा तणाव का निर्माण झाला? कारण ही पहिली वेळ नाही. गेल्या 5 दिवसात रमाबाई ambedkar आणि बाबासाहेब ambedkar यांच्या फलकाची विटंबना करण्याची ही दुसरी घटना आहे. त्यामुळे संतप्त नागरिक आक्रमक झालेत. सध्या परिस्थिती तणावपूर्ण असली तरी पोलिसांनी प्रशासनानं आश्वासन दिलंय की दोषींना शोधून कठोर कारवाई केली जाईल. पण प्रश्न हा आहे की अशा घटनांचा कायमचा बंदोबस्त कधी होणार? तर मित्रांनो, kopargaonमधल्या या घटनेनं पुन्हा एकदा प्रश्न निर्माण केलाय. अशा समाजकंटकांना वेळीच आळा घालण्यासाठी सरकार काय करणार आणि हे आंदोलन आणखी मोठं होईल का? यावर तुमचं मत काय, कॉमेंट करून सांगा. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI वृत्तवाहिनीच्या चॅनेलला फॉलो. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.